पुढच्या बातमीकडे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात आलंय. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी हा आरोप आहे. नाटकाचे प्रयोगाचे पैसे न दिल्याचं प्रकरण आहे. जरांगेंसह दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट काढलेलं आहे. बघा, मराठा आंदोलक मनोज जरांगे जे आता सध्या उपोषणाला बसलेले, त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर दुसरीकडे ही बातमी येते की त्यांच्या विरोधात अटक वॉरंट आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, नेमकं हे काय प्रकरण आहे?
खरं तर हा प्रकरण जे आहे ते दोन हजार तेरा मधलं आहे. दोन हजार तेरा मध्ये जालना जालना या जिल्ह्यामध्ये शंभूराजे या नाटकाचं सहा प्रयोग आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील, अर्जुन जाधव व दत्ता बहिर यांनी जे तक्रारदार धनंजय घोरपडे आहे यांच्याकडून हे सगळं नाटकाचं आयोजन केलं होतं. प्रत्येक प्रयोगाला पाच लाख याप्रमाणे तीस लाख रुपये घोरपडे यांना देण्याचं आयोजकांनी कबूल केलं होतं, परंतु या प्रयोगांचे पूर्ण पैसे घोरपडे यांना देण्यात आलेले नव्हते. त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती आणि संपूर्ण प्रकरणी नंतर कोथरूडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर ही सगळी प्रक्रिया जी आहे ती न्यायालयात प्रविष्ट झाली होती आणि त्यानंतर आता न्यायालयाने मनोज जरांगे आणि इतर दोन साथीदार आहेत त्यांच्या विरोधात हे अटक वॉरंट जाहीर केलेलं आहे.
अक्षय, आता यावर मनोज जरांगेंची प्रतिक्रिया मिळणं महत्त्वाचं आहे आणि नंतर यापुढे कशी प्रोसेस होते ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. मनोज जरांगे विरोधात अटक वॉरंट आहे. एका नाटकाच्या निर्मात्याला पैसे दिले नाही, त्याची फसवणूक केल्याचा आरोप आहे. म्हणजे जुनं प्रकरण आहे, दोन हजार तेराचं प्रकरण आहे, जवळजवळ अकरा वर्षांपूर्वीचं हे प्रकरण आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.